धनत्रयोदशी दिवशी ह्या 10 वस्तू नक्की दान करा. नंबर 1, गरजूंना पैसे दान करा. नंबर 2, सोने चांदी दान करा. नंबर 3, गाई गुरांना चारा दान करावा. नंबर 4, केरसुनी घरात विकत आणावी आणि दानही करावी, त्यामुळे घरात भरभरून पैसे येतात. नंबर 5, धनधान्य दान करावे. धान्य दान केल्यास कधीही उपाशी राहणार नाहीत. नंबर 6, गूळ किंवा गोड पदार्थ दान करावेत, त्यामुळे आपल्या आयुष्यात गोडवा येतो. नंबर 7, केळी किंवा कुठलेही फळ दान करावे, त्यामुळे आपल्याला योग्य ते फळ मिळते. नंबर 8, पितळाचे किंवा स्टीलचे कुठलेही भांडे दान करावेत, त्यामुळे आपल्याकडे पैशाचा पाऊस पडेल. नंबर 9, कोणी आजारी असेल तर औषधे दान करावीत, कारण धनत्रयोदशी दिवशी औषधे दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. आणि नंबर 10, नवी कपडी दान करावीत, हे शुभ मानलं जातं. धन्यवाद.